संग्रामसिंह देशमुख यांना विधान परिषदेवरती संधी द्या, राजू पाटील. कडेगाव पलूस तालुक्यातील महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेची मागणी, कार्यकर्त्यांची मागणी. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व कडेगाव पलूसचे भाजपाचे युवा नेते संग्रामसिंह देशमुख धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा निकराचा लढा तालुक्यातील दोन आमदारांसह डझनभर अध्यक्ष एका बाजूला असताना सुद्धा कडवी झुंज देत लाखाचं लीड हजारावर आणून दाखवलं. अध्यक्षपदावर असताना त्यांनी सर्वांना सामावून घेत सर्वसामान्य विकास साधला. सांगली जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून कडेगाव पलूससह जिल्हाभर केलेल्या कामाच्या कार्याची व्याप्ती पाहता त्यांच्या नेतृत्वाला अधिक ताकद देण्याची भूमिका घ्यावी अशी मागणी आणि विधान परिषदेत संधी द्यावी अशी प्रखर मागणी कडेगाव पलूस तालुक्यातील सर्वपक्षीय महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष राजू पाटील यांनी केली आहे. कडेगाव पलूस मतदारसंघामध्ये बलाढ्य असणाऱ्या कदम लाड गटापुढे संग्रामसिंह देशमुख यांनी उच्चांकी लक्षवेधी मतं घेतली आहेत. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यासह राज्यात त्यांच्या या कार्याची दखल घेतली आहे. जनमानसात संग्रामसिंह देशमुख यांनी विश्वास संपादन केल्याची भूमिका व्यक्त होतीये. पराभव पदरी पडला असला तरी संघर्ष करत त्यांनी कडवी झुंज दिली आहे. त्यामुळे संग्रामसिंह देशमुख यांच्यासारख्या उमद्या नेतृत्वाला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विधान परिषदेवर संधी देऊन कडेगाव पलूस मतदारसंघामध्ये भाजपला बळ द्यावे अशी भावना महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक उत्पादक संघटनेचे अध्यक्ष राजू पाटील यांनी व्यक्त केली आहे. संग्रामसिंह देशमुख हे जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांनी भाजपाचे संघटन वाढवण्यामध्ये मोठं योगदान दिलं. त्याचबरोबर जिल्हा परिषद बँकेचे व्हाईस चेअरमन म्हणून त्यांनी आदर्शवत काम केलेलं आहे. विविध संस्थांच्या माध्यमातून संग्रामसिंह देशमुख हे काम करत असून सामान्य माणसांबरोबर त्यांची नाळ जोडलेली आहे. त्यांना विधान परिषदेवर संधी दिली गेल्यास भाजपची ताकद वाढेल अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.